हाय, हॅलो, नमस्कार. मी उषा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्याशी चपाती रेसिपी शेअर करणार आहे. तर गरमागरम मऊ लुसलुसीत आणि टंब फुगणारी ही चपाती रेसिपी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. प्लीज व्हिडिओ शेवट पण बघा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर ह्या वाटीने मी 4 वाटी पीठ घेतलेलं आहे चपातीचं. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेला आहे, 1 चमचाभर तेल घातलेलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं या पिठामध्ये पाणी घालून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडंच पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती थोडंसं सुक्कं पीठ घालायचं आहे. परत हातावरचं जे पीठ लागलेलं आहे ना ते सगळं काढून घ्यायचं आहे असं, आणि परत आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. परतच्या साईडला जे काही पीठ लागलेलं असतं ना ते सगळं आपल्याला एकत्र करून त्या कणिकवर घालून परत आपल्याला त्यावरती थोडं थोडं सुक्कं पीठ घालून पाण्याचा हात लावून परत आपल्याला मळून घ्यायचं आहे छान. त्यानंतर यावर झाकण झाकून आपल्याला 15 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. तर 15 मिनिटं झालेले आहे, आपलं कणिक छान भिजलेलं आहे इथं. तर बोटानं असं चेक करून घ्या, तर जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, असं पद्धतीचं आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर अनेक चमचाभर तेल घालून परत ह्याला छान मळून घ्यायचं आहे. तर आपली चपातीची कणिक जेवढी आपण छान मळून घेऊ ना तितकी चांगली आपली चपाती मऊ लुसलुसीत टंब फुगणारी होईल. आता आपली कणिक जी आहे ना ते छान मळून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला चपाती करण्यासाठी थोडंसं सुक्कं पीठ लागणार, तर इथं थोडंसं सुक्कं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर चपाती करण्यासाठी आपण इथं थोडीशी लाट्या करून घेऊ. तर तुम्ही नवीन करत असाल तर तुम्ही असं पहिल्यांदा असं लाट्या काढून घेऊ शकता, कारण ह्याच्यामुळं चपाती करण्याचे स्पीड वाढतं. तर अशा पद्धतीने मी छोटी छोटी लाट्या काढून घेतलेल्या आहे. तर आता आपली सगळी लाट्या काढून झालेल्या आहेत. त्यानंतर त्यातमधलाच एक गोळा घेऊन तर ह्याच्यावर आता थोडंसं पीठ लावून हे आता पुरी एवढं लाटून घेणार आहे.
त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर तेल लावून घ्यायचं आहे. तेल आपल्याला सगळीकडून छान लावायचं आहे, तेल सगळीकडून. त्यानंतर ह्याच्यावर आपल्याला थोडंसं सुकं पीठ घालून घडी करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती परत आपल्याला तेल घालून थोडंसं सुकं पीठ घालून असं सगळीकडून दाबून घ्यायचा आहे एक गोळा, जेणेकरून आपली चपाती जी आहे ना ते छान टंब फुगते. त्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं पीठ लावून घेतलेलं आहे गोळ्यावरती. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पुढची जे साईड आहे ना तर तेच आपल्याला लाटून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली चपाती जी आहे ना ते गोल होती. मग आपल्याला दुसरी साईड लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं आपली दुसरी साईड लाटण्याने किती छान याला गोल राऊंड असा आला, शेप आला या चपातीला. चपाती आपल्याला सगळीकडून एकसारखी लाटून घ्यायची आहे कडेकडेने. तर इथं आपली चपाती तर छान लाटून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला हे चपाती भाजून घ्यायची आहे. तर एक नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे डोस्याचं, तर त्यावर हे चपाती घालून हे तर छान भाजून घेते. पहिली साईडनं थोडीशी भाजून त्यावर तेल घालून छान भाजून घेतलेले आहे. दुसऱ्या साईडनं पण तेल लावून छान भाजून घेतलेलं आहे. तर चमचाने आपल्याला छान सगळीकडून दाबू दाबून हे चपाती भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली चपाती किती छान भाजलेली आहे. आता आपली चपाती झालेली आहे, आता हे काढून घेऊ. त्यानंतर परत आपल्याला दुसरी चपाती पण त्याच पद्धतीने करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली चपाती किती छान मऊ लुसलुसीत झालेली आहे. तर हे चपाती तुम्ही आमटीबरोबर खाऊ शकता, भाजीबरोबर खाऊ शकता. तर इथे मी फ्लावरची भाजी आणि वांग्याची आमटी केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवट पण बघितला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.